एक वाक्य लक्षात ठेवा, चार बहिणी असतील, तीन श्रीमंत असतील, एखादी गरीब असेल ना, त्या गरीब बहिणीला सांभाळून घ्या. तिला कधीच आपल्या गरिबीची जाण होईल असं वागू नका. बऱ्याचशा बहिणी मी पाहतो ज्या श्रीमंत आहेत, सोनं एवढं मोठं अंगावरती धारण करून येतात, ॲटिट्यूडमध्ये येतात, भारी भारीच्या साड्या घालून येतात आणि बिचारी शेतकऱ्याची फाटकी साडी घालून आलेली बहीण तिच्या जवळ सुद्धा उभ्या राहत नाहीत. का? आम्हाला लाज वाटते फाटक्या बहिणीची. बऱ्याचशा बहिणी अशा आहेत माई बाप, जे श्रीमंत आहेत ते त्यांच्याच ॲटिट्यूडमध्ये असतात, गरीब बहिणीला बोलत सुद्धा नाही तो. अरे एका मायची लेकरं आहोत आम्ही. लहान असताना तिला जर चॉकलेट मिळालं, तिने एकटीने नाही का खाल्लं, तुला अर्ध दिलं, नंतर तिने खाल्लं. लहान असताना आम्ही एकमेकींसोबत एवढे प्रेमाने राहत होतो. आज तू शिकलीस, तू दिसायला सुंदर आहेस, म्हणून तुला चांगला शिकलेला श्रीमंत माणूस, श्रीमंत पती मिळाला. ती बिचारी काळी सावळी आहे, शिकलेली नाही, शेतकऱ्याला मिळाली, तिला शेतात काम करावं लागतं, तिचे हाड काळे होतात, अजूनच ती काळी झाली. ती फाटकी साडी घालून आली. तू मोठी VIP बंगल्यामध्ये राहतेस, AC मध्ये राहतेस, म्हणून तू लालबुंद सफरचंदासारखी तुझे गाल झाले, गोरी गोरी पान झालीस, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन हे धुरे कापून केस कापून मोठी आयटीत येतेस, म्हणजे तू फार शहाणी झालीस. अरे तीही अन्नच खातेस, तूही अन्नच खातेस, तू काही सोने चांदी खात नाहीये. गरिबीचा मजाक कधीच उडवायचा नाही माय बाप. गरीब माणसाला कधीच अपमानित करायचं नाही. गरीब बहीण असेल तिचा सन्मान करा, लाजू नका. अरे कित्येक बहादर आहेत मुलं, जास्त जेव्हा शिकले ना, मोठ्या ऑफिसमध्ये शिकले ना, ऑफिसमध्ये बसायला लागले ना, फाटक्या बापाला बाप म्हणायची लाज वाटते. एक उदाहरण सांगतो ऐका, गोड कथा आहे महेशराव, फार गोड आहे. एका बापाने आपल्या लेकरा, एका पित्याने आपल्या लेकराला फार गोड संस्कार दिले. संस्काराचं फार महत्व आहे बरं. एका पित्याने आपल्या लेकराला फार गोड संस्कार दिले. वारकरी होता तो पिता. मुलगा फार शिकला, फार शिकला, एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला, अमेरिकेमध्ये चांगला मोठा क्लास 1 अधिकारी झाला. त्या मुलाच्या ताब्यामध्ये 50 वर्कर्स होती, 50 नोकर होती, 50 त्याच्या हाताखाली माणसं होती. पण बाप वारकरी होता, गुडघ्याच्या वर धोतर, अंगावरती तो शेला, डोक्यावरती आपली पगडी आणि बाराबंदी, पण खांद्यावरती भगवी पताका होती. भगवी पताका घेऊन ज्ञानोबा तुकाराम करत करत आळंदी पंढरपूरची वारी करणारा वारकरी होता, पण संस्कार लेकराला फार गोड दिले होते. म्हणून तो मुलगा अमेरिकेतनं फोन करायचा, बाबा तुम्ही एकदा अमेरिकेला या, एकदा या, एकदा या. बापांनी प्रत्येक वेळेस म्हणायचं, काय रे तुझ्या अमेरिकेमध्ये, काय तुझ्या अमेरिकेमध्ये माझा पांडुरंग आहे?
तुझ्या अमेरिकेमध्ये माझे ज्ञानोबाराय आहेत, माझे माऊली ज्ञानोबाराय आहेत, तुकोबाराय आहेत, काय तुझ्या अमेरिकेमध्ये नाही येणार मी. मुलगा बार बार म्हणतो, बाबा एकदा तरी या, बाबा एकदा द्या, एकदा या. प्रत्येक वेळेस नकार देत देत एकदा बिचारा तो पिता होकार देतो. ठीक आहे बाळा, येतो मी, पण एका अटीवर. कुठल्या बाबा? तुझ्या अमेरिकेला आल्यानंतर अरे ते माझं गुडघ्याच्यावर धोतर, माझी बाराबंदी, माझा फेटा आणि माझी भगवी पताका आणि ज्ञानेश्वरी आणि गाथा, गाथ्याची आणि ज्ञानेश्वरीची माझ्या बगलेमध्ये पिशवी, याच वेशामध्ये येईल जसा माझ्या भारताच्या मातीमध्ये राहतो. मान्य असेल तर बोल, अन्यथा येत नाही. मुलगा म्हणला, ठीक आहे बाबा, तुम्ही आपल्या वेशामध्ये या, काळजी करू नका. मुलाने तिकीट पाठवले, तिकीट बापाला मिळालं. तो बाप मुंबईला गेला, आंतरराष्ट्रीय एअरपोर्टवरती गेला. तो बाप बिचारा विमानामध्ये बसला, विमान निघालं. ऐका, विमानामध्ये ते बाबा बसले आणि सगळे त्या वारकऱ्याकडेच बघत होते. हे लाल बुंद लाल टमाटर सारखे ज्यांचे गाल, अमेरिकेच्या विमानामध्ये म्हणजे विदेशात जाणारं विमान, सर्वच ते फॉरेनर बसलेले, लाल टमाटर सारखे ज्यांचे गाल, मक्याच्या कणसाच्या केसासारखे, मक्याच्या कणसाला जसे केस असतात तसे त्याच्या डोक्यावर केस, भोरे भोरे है ना, अशी लोक सर्व वारकऱ्याकडे बघत होते. सर्व वारकऱ्याकडे बघत असताना वारकरी मात्र त्याला काय गरज आहे या जमान्याशी, काय गरज आहे या लोकांशी. वारकऱ्याने आपली माळा घेतली, माळा काढली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणून 8 तास वारकरी रामकृष्ण हरी भजन करत होता. काय गरज आहे या लोकांची? अरे तुका म्हणे हसे जन नाही कान तै ठाई. वारकरी होता. आणि जसंही अमेरिकेच्या एअरपोर्टला विमान उतरलं, मुलगा घ्यायला आला. मुलगा मोठा अधिकारी होता, 50-50 लोक त्याच्यासोबत होती, झेड सेक्युरिटी होती, VIP security होती. महाराज एवढा मोठा अधिकारी असताना, Z+ security असताना, एवढे मोठे पोलीस, एवढे मोठे त्याचे अधिकारी सोबत होते. बाप विमानामधनं उतरला, गुडघ्याच्या वर धोतर, बाराबंदी बगलबंदी, डोक्यावरती फेटा. बाप आधीच म्हणला, बाळ्या मी माझ्या वेशात येईल, अमेरिकेत गेल्यानंतर परत तिथं म्हणशील बाबा घाला बरमुडा, मी बरमुडा घालायचो नाही. हा? तो बाप त्याच वेशात उतरला. आणि ऐका आता संस्कार. मुलाने बापाकडे बघितलं, बापाने मुलाकडे बघितलं. मुलगा एवढा VIP पोशाखामध्ये होता.
मागे 5-25 पुढे 5-25 त्याच्या उभे होते सर्व. सर्वांना बाजूला सारून मुलगा धावत पळत विमानामधनं उतरलेल्या पित्याकडे गेला आणि त्या वारकरी वेशाच्या बापाच्या डोक्यावरती त्या लेकराने आपलं मस्तक टेकवलं. बापाला चप्पल सुद्धा नाही काढू दिली. अरे तसंच मस्तक त्या बापाच्या डोक्यावरती टेकवलं, बापाच्या पायावरती आपलं मस्तक टेकवलं आणि असं वर पाहिलं तर वारकरी वेशामधला बाप ढसा ढसा रडत होता. बाप रडत होता, मुलाला कळालं नाही. मुलगा उठला, बाबाला विचारतो, बाबा विमानामध्ये येताना काही त्रास झाला का? नाही रे माझ्या राजा. मग बाबा रडता का? बापाचं उत्तर आहे का? बाप म्हणतो, अरे राजा 50 लोक तुझ्या मागे पुढे फिरतात, अरे एवढे पोलीस तुझ्या बंदुकी घेऊन तुझ्या संरक्षणासाठी आहेत, अरे अमेरिकेचा एवढा मोठा अधिकारी असून सुद्धा या फाटक्या वारकरी बापाला बाप म्हणायची तुला लाज वाटली नाही रे. ही माझ्यासाठी सर्वात मोठी कमाई आहे, सर्वात मोठी कमाई आहे बाळा. म्हणून हे दुःखाचे अश्रू नाहीत रे, हे आनंदाचे अश्रू आहेत. एवढं मोठं माझं लेकरू माझ्या फाटक्या धोत्रावाल्या बापाला बाप म्हणायचं विसरलं नाही. बरोबर? खळखळ डोळ्यामध्ये अश्रू आले, पडले अश्रू का? आमचं दोन चार ग्रंथ, दोन चार पुस्तकं शिकत आणि फाटक्या धोत्राच्या बापाला शिकवत, बाबा एवढ्या गावढाळवाणी येत जाऊ नका माझ्या ऑफिसमध्ये. अरे ज्या बापाला तू गावढाळ म्हणतो, गाढवा, तुला काय खावं याची अक्कल नव्हती रे लहानपणी. जे नको खायला पाहिजे होतं तेच खात होतास ना, आणि त्या बापाला गावढाळ म्हणतोस. मेरे नाथ, याला संस्कार पाहिजे. हे संस्कार आहे. म्हणून माझ्या ताईंनो, कोणी गरीब असेल ना, मजाक नाही उडवायचं. फार गोड आहे, पण आपल्याला पुढे जायचं आहे. सती मातेचा सर्व अपमान करतात. बहिणी म्हणतात, काय सती, सती गरीब आहे. एक रुची काय एक दक्ष प्रजापतीची ही मुलगी भगवान भोले बाबाला दिली जाते, म्हणून भोले बाबा गरीब आहे, स्मशानामध्ये राहणारे, पण बाकी दोन बहिणी श्रीमंत आहेत. काय सती, अगं तुझ्या मिस्टरांनी एखादी गाडी घेतली का अजून बैलावरच बसत? काय सती, तुझ्या मिस्टराने अग अजून एखादा सफारी ड्रेस शिवला की अजून कातडच अंगाला गुंडाळतं, अपमान केला जातो. आता ऐका, सती मातेला वाईट वाटतं, बाकी बोलतात ते काही नाही, पण एवढ्या भीडमध्ये एक माता येते, ती एक मायच आहे. हृदयाशी लावते, बाळा का आलीस इथे? तिला माहिती आहे माझं शिर धडा वेगळं होणार, तरी सुद्धा मरणाला न घाबरणारी माय आहे. वेळ कमी असल्यामुळे लगेच पुढे जातो. ऐका, सती माता समोर जाते, दक्ष माझ्यासारखा सिंहासनावरती बसलेला आहे. सर्व सभासद हसतात, दक्ष हसतो. अरे आली बघा आली बिना निमंत्रणाची. आता मात्र सगळ्यासाठी सिंहासन भोलेबाबाचा अपमान पाहते. अरे आपला बाप जर पित्याचा अपमान करत असेल तर ते पतिव्रता नारीने कधी सहन करायचा नसतो. सती माता बाया मागं सारते आणि दक्षाला म्हणते, अय दक्ष, अरे दक्षा ऐक, तू मला जन्म दिला, तू माझा पिता आहेस, पण जर माझ्या भगवान भोले बाबाचा जर अपमान करत असेल तर दक्षा मी ते सहन करणार नाही. आणि सर्व सभासदांना म्हणते, सुनहु सभासद सकल मुनिंदा, काही सुनी जिन्नी शंकर निंदा. अरे ज्यांनी ज्यांनी जसा अपराध केला तसं तसं त्यांना फळ मिळेल. आणि सती माता दक्षाला उद्देशून म्हणते, अरे दक्षा, ज्या दक्षापासनं मला हे शरीर मिळालं या शरीराला मी एक क्षण सुद्धा ठेवण्याची इच्छा माझी नाही. जर माझ्या भोलेबाबाचा अपमान होत असेल. सती माता डाव्या पायाचा अंगठा जमिनीमध्ये गाडते, अग्नी प्रज्वलित करते, कुंड तयार करते, अग्नी प्रज्वलित करते, अग्नीमध्ये आपला देह त्याग करते. भोले बाबा येतात, भोले बाबाला कळतं दक्षाचा अपमान दक्षाचं शिर धडा वेगळं करतात. भगवान भोले बाबा, काल त्या झाकीचं आपण दर्शन केलं. भगवान भोले बाबा सती मातेला घेतात, विश्वावरती तांडव करतात. भोले बाबा वेडे होतात प्रेमामध्ये मा सतीच्या. परिणाम भगवान विष्णू आपल्या सुदर्शनाने सतीमातेच्या देहाचे तुकडे तुकडे करतात. ज्या ज्या ठिकाणी तुकडे पडले तिथे तिथे शक्तिपीठ निर्माण होतं. असं म्हणतात 108 शक्तिपीठ तयार होतात, निर्माण होतात.